रामकृष्ण हरी मंडळी, पालखी ज्या गावावरून पंढरपूरला जाते त्या गावांची नावेसुद्धा अत्यंत अर्थपूर्ण आहे. पहिलं आहे तर ते म्हणजे alandi. पालखी आळंदीतून निघते. alandi म्हणजे आत्मानंद. पालखीचा प्रारंभ आत्मानंदातून होते. त्यानंतर पालखी पुण्यामध्ये येते. पालखीबरोबर निघालो की जन्मजन्मांतराची पापे नष्ट होऊन पुण्य प्राप्त होते. भवानी पेठ, बुरडाच्या पुलाकडील पालखी विठोबा मंदिर, पुणे या ठिकाणी पालखीचा 2 दिवस मुक्काम असतो. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे दिवेघाटला. नंतर पालखी संवत्सर ग्राम उर्फ सासवड या क्षेत्राकडे निघते. सासवडला जाताना दिवेघाटातून म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान व समाधी या अष्टांग योगाच्या आचार दिव्यातून जावे लागते. दिवेघाट म्हणजे अत्यंत सुंदर, भाविकांची अत्यंत गर्दी या ठिकाणी असते. त्यानंतर सासवड, वड म्हणजे सप्तचक्र, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आज्ञा व शून्यचक्र या सप्तचक्रांची जागृती ही जीवनाची गरज आहे व ती जागृती प्राणायामाने होते. प्राणायाम म्हणजे श्वासावर नियंत्रण, श्वासावर ताबा म्हणजे सासवडचा मुक्काम व परमार्थाचा मार्ग सोपान होऊन सोपानदेवांच्या समाधीचे दर्शन घ्यावे. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे जेजुरीला. आता जेजुरीला तर आपण सोन्याची जेजुरीच म्हणतो. आता ज म्हणजे जितेंद्र, जोरी म्हणजे जास्त त्रास न घेणे, म्हणजे जो जास्त त्रास न घेता इंद्रियांना जिंकतो तो आनंदी होतो. त्यानंतर येते तर ती म्हणजे वाल्हे. भर दुपारी ती वाल्ह्यात येते. भर दुपारचा मुक्काम वाल्ह्यात असतो. भर तारुण्यात माणसाने वाल्हे कोमल, प्रेमळ, जिव्हाळा संपन्न झाले पाहिजे. वाल्ह्यात वाल्मिकी ऋषींच्या समाधीचे दर्शन होते. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे लोणंदला. आता लो म्हणजे देणे, आनंद म्हणजे परमसुख. श्री विठ्ठल भक्तीसाठी घरदार सोडून आलेला वारकरी भक्तिरसाने परमानंदी होतो व तो आनंद इतरांनाही देतो. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे तरडगावमध्ये. जर तू ब्रह्मानंदाचा आनंद घेतला नाहीस तर तुला जीवनात रडावे लागेल. या सिद्धांताचे चिंतन करण्यासाठी पालखी तरडगावला येते. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे फलटणला. ब्रह्मसत्य जगन्मिथ्या म्हणजे ब्रह्म हे पूर्ण सत्य आहे, बाकी सारे जग फोलपटासारखे मिथ्या म्हणजे टाकाऊ आहे. हा अनुभव वारकऱ्यांना फलटणला आल्यावर येतो, हे जीवनाचे सत्य समजल्यावर. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे बरडला. संसारातील सुख दुःखादी द्वंद्वापासून मुक्त होतो. त्याचे जीवनरूपी क्षेत्र वासनेचे तृणांकुर न फुटणारे बरड जमिनीसारखे होते. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे नातेपुते या गावामध्ये. नातेपुते या गावी इतर नात्यांच्या मोहातून मुक्त होऊन तो फक्त श्री विठ्ठलाचाच होतो.
आता पालखी आली ती म्हणजे माळशिरसला. आता माळ म्हणजे साखळी आणि शिरस म्हणजे ज्ञान. माळशिरसमध्ये पायी चालल्याने, शारीरिक मुखाने नामस्मरण केल्याने, वाचिक विठ्ठल ध्यासाने, मानसिक तपाबरोबर कीर्तन प्रवचनाच्या श्रवणाने ज्ञानाची साखळी त्याला विठ्ठल रूप करते. त्यानंतर पालखी येते तर ती म्हणजे वेळापूरमध्ये. तर वेळापूरमध्ये पालखीचा मुक्काम असतो. क्षणभरसुद्धा वेळ वाया न घालवता विठ्ठल भजन केले पाहिजे हे ज्ञान होते. आता पालखी येते तर ती म्हणजे वाखरीमध्ये. वाखरीच्या मुक्कामी त्याची वाणी प्रासादिक व वाचा सिद्ध होऊन नंतर तो पंढरपूरला जाऊन पांडुरंगमय होतो. पांडुरंग पांडुरंग. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.